नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है.
काय सांगणार आज तुझी तुमची मोठी रॅली निघाली तर तुमची ते रॅलीवर तुम्ही काय सांगणार नाही, तुम्हाला काय आश्वासन भेटलं त्याच्यात?
आज अ, आम्ही अ, म्हणजे अ, प्रभाग ट्वेंटी नाईनचे तीन अधिकृत उमेदवार अफीफ जमील शेख, मी स्वतः डॉक्टर शुभांगी हेमंत पाटील आणि सौ अलका सतीश गमजा यांची प्रचार रॅली निघाली होती. अ, सगळाच एरिया जवळजवळ आम्ही प्रचाराने कव्हर केला होता. एवढी मोठी गर्दी होती, कार्यकर्त्यांनीचं एवढं समर्थन आणि आजूबाजूच्या रहिवाशांचं एवढं समर्थन आम्हाला बघून आज आम्हाला असं वाटत आहे की आम्ही विजयी झालेलो आहे. बहुजन विकास आघाडीच्या आम्ही तिन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताने या प्रभागातील लोक निवडून देतील ह्याच्यावर आमचा विश्वास आहे.
आपलं नाव?
अ, माझं नाव माजी नगरसेविका सौ विद्या चेतन पाटील.
मॅडम, काय बोलणार तुम्ही आज जे रॅली निघाली त्याच्याबद्दल?
आज जी रॅली निघाली त्याबद्दल आता तर अ, शुभांगी मॅडमनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आमचे अधिकृत उमेदवार शिट्टीचे बहुजन विकास आघाडीचे माननीय अ, स्थायी समिती माजी नगरसेवक अफीफ जमील शेख, त्यानंतर डॉक्टर शुभांगी पाटील आणि सौ अलका गमजा. आज जी रॅली निघाली ती एवढी मोठी रॅली होती की त्यात मला शुअरिटी आहे की हे तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार आहेत आणि शिट्टीचा विजय हा नक्की आहे आणि आमचे तिन्ही उमेदवार अ, उमेदवार हे डेफिनेट निवडून येणार आहेत. आणि लोकांचा प्रतिसाद, उत्साह आणि त्यांनी यांना एवढे ब्लेसिंग आणि आशीर्वाद दिले तर ते बघून तर म्हणजे आता तर ह्याच्या पुढे काही बोलायची गरजच नाहीये की इतकं जेव्हा आशीर्वाद आणि हे मिळाल्यानंतर तर विजय नक्कीच बहुजन विकास आघाडीचा आणि शिट्टीचा आहे. आणि आम्ही एकोणतीस प्रभागामधून तिन्ही उमेदवार निवडून येतील ह्याची आम्ही जाहीरपणे गॅरंटी देतो. आमचे तिन्ही उमेदवार निवडून.
धन्यवाद.
अफीफ अंगारे, अफीफ अंगारे. बहुजन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, बहुजन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अफीफ जमील शेख, अफीफ जमील शेख, डॉक्टर शुभांगी हेमंत पाटील, डॉक्टर शुभांगी हेमंत पाटील, तसेच अलका सतीश गमजा, अलका सतीश गमजा यांना प्रचंड मतांनी विजयी करा. शिट्टीचे बटन दाबून, शिट्टीचे बटन दाबून प्रचंड मतांनी.
दादू.